नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साध्या साबुदाणापासून असे नायलॉन साबुदाणा पापड बनवणार आहोत. तर नेहमी काय होतं, आपण जो नायलॉन साबुदाणा बाहेरून आणतो तो थोडा कधी तळल्यानंतर आतून कडक असतो, म्हणजे पूर्णपणे तळला जात नाही. पण या पद्धतीने बनवला तर मस्त असे तीन ते चार पट चांगले फुलणार. तर नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक कप साबुदाणा घेतलाय, कुठलाही तुम्ही कप किंवा वाटीने घेऊ शकता. तर सगळं प्रमाण मग त्यानेच घ्यायचंय. तर सर्वात आधी आपण याला धुवून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये काही पावडर किंवा डस्ट असेल ते सगळं निघून जाईल. तर मी इथे दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक कप पाणी घालून घेणार आहे. तर आता संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि मी इथे एक कप पाणी म्हणजे साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच पाणी आलेलं आहे. तर इतकं पाणी घालून आपल्याला पाच ते सहा तास याला ठेवायचं आहे. तर पाच ते सहा तास झाले म्हणजे रात्री आता दहा ते साडेदहा वाजलेत आणि साबुदाणा बघाल तर मस्त असा फुलला आहे. जसं आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायला लागतो अगदी तसाच हा झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हाताने दाखवते. तर हे पाहू शकता तुम्ही, हाताने असं दाबून बघितलं तर अगदी पावडर होत नाहीये. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच कपाने एक कप पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी त्याच कपाने अंदाज घ्यायचा आहे. तर एका भांड्यात हे पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पाणी आपलं असं उकळतं पाणी आपल्याला या साबुदाण्यावर टाकायचं आहे. तर आतापर्यंत आपण दोन कप पाणी वापरलेलं आहे. आधी थंड पाणी एक कप वापरलं आहे भिजवायसाठी आणि आता हे एक कप वापरलं आहे जे आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे साडेदहा वाजता रात्री म्हणजे जेव्हा तुम्ही झोपता त्यावेळेला हे आपल्याला भिजवून ठेवायचं आहे रात्रभर. तर आपण आता याला झाकून ठेवून देऊया आणि आता आपण याला दुसऱ्या दिवशी बघूया. तर आता रात्रभर आपण छान असा भिजवून घेतलेला आहे. आता आपण याला चेक करून घेऊया. तर हे पाहू शकता तुम्ही, साबुदाणा अगदी मस्त असा भिजला गेलाय. तुम्हाला हातावर मी दाबून दाखवते. हे बघा, अगदी पावडर होतंय आता. तर याच पद्धतीने आपल्याला साबुदाणा जो आहे तो भिजवून घ्यायचा आहे. आणि आता चम्मचनेच आपल्याला याला असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे असा लगद्यासारखा बनेल हा. तर या पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. तर चांगला भिजला गेलाय त्याच्यामुळे चम्मचने असं केलं तर लगेच हा नरम पडेल आणि खूप असा पीठ नाही होणार, पण तरी आपल्याला जसं पाहिजे अगदी तसाच झालेला आहे. तर आता परत आपण एका कुकरमध्ये त्याच कपाने एक कप आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे.
तर टोटल आपल्याला इथे तीन कप पाणी लागणार आहे. एक कप साबुदाण्याला तीन कप पाणी आणि थोडंसंच मीठ घालून घेतलंय. जर तुम्ही उपवासाला मीठ खात नसाल तर तुम्ही इथे स्किप करू शकता, कारण कुठल्या कुठल्या उपवासाला बिना मिठाचा उपवास करतात, त्याच्यामुळे तुम्ही नाही टाकायचं असेल तर नका टाकू. आणि आता आपल्याला हा साबुदाणा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर पाणी छान गरम झालंय आणि सगळा साबुदाणा मी याच्यात टाकून घेते. आणि आता आपल्याला हे छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहणार नाही. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. चमचाचं पण आपण हे काढून घेऊया. आणि आता आपल्याला हे कुकरचं झाकण लावून एक सिट्टी होऊ द्यायची आहे. खूप जास्त सिट्ट्या नाही होऊ द्यायच्या, फक्त एकच सिट्टी होऊ देणार आहे. तर कुकरची एक सिट्टी झालेली आहे आणि याची वाफसुद्धा काढून घेतलेली आहे. तर आता आपण याला खोलून बघून घेऊया. तर इथे बघू शकता साबुदाणा मस्त आपला शिजला आहे, म्हणजे असा मस्त ट्रान्सपरंट दिसतोय. तर आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तळाला वगैरे अजिबात लागत नाही. म्हणजे एक सिट्टी झाली ना तर हे परफेक्ट आपलं बनतं. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, कारण आपण याला प्लास्टिकच्या पेपरवर टाकणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं थंड करून घेणार आहे. तर इथे बघू शकता साबुदाणा हा चांगला थंड झाला आहे आणि थोडासा घट्टसर सुद्धा झालेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला पाहिजे आहे. तर आता आपण याचे पापड बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. तर तुम्ही मिठाचं वगैरे पॅकेट असते खाली झालेलं ते सुद्धा घेऊ शकता, किंवा कुठलाही पॉलिथिन घेतला तरी चालेल. आणि एक ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला साबुदाण्याचं मिश्रण टाकायचं आहे. तर आता शिजवून घेतलेला साबुदाणा जो आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने तुम्ही इथे आता याला रबर लावू शकता आणि या पद्धतीने कोन करून घ्यायचा आहे. आणि हा वरचा जो भाग आहे आपण त्याला कट करून घेऊया. तर याचा कात्रीने याला कट करून घ्यायचं आहे. तर चला तर मग आता आपण हे बनवायला घेऊया. तर मी इथे एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे छोटे छोटे असे नायलॉन साबुदाण्याचे पापड बनवून घ्यायचे. तर मी हे जे बनवले आहे ते थोडेसे मोठे झाले, तर तुम्ही यापेक्षा छोटे केले तरीही चालेल, कारण हे वाळल्यावर अजून कमी होतात, त्याच्यामुळे मी थोडेसे मोठे साईजचे केलेले आहे. तर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याला छोट्या साईजचे सुद्धा करू शकता. आणि इथे बघू शकता एक वाटी साबुदाण्यामध्ये आपले भरपूर असे हे नायलॉन साबुदाण्याचे पापड बनतात.
तर आता मी याला एक दिवस असंच फॅनखाली सु-, सुकवून घेणार आहे आणि दोन दिवस कडकडीत उन्हात सुकवून घेणार आहे, कारण हे थोडे जाडसर असतात त्याच्यामुळे आतपर्यंत चांगले वाळले गेले पाहिजे. चांगले वाळले तर आपला हे जो वाळवणीचा पदार्थ आहे तो चांगला टिकतो. तर इथे बघू शकता मी छान हे वाळवून घेतले आहे, अगदी मस्त हे कडकडीत असे वाळलेले आहेत. तर मी तुम्हाला हे तळून सुद्धा दाखवणार आहे. तर दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये आपले, अ, नायलॉन साबुदाणा पापड टाकून घ्यायचे आणि बघू शकता मस्त असे फुलतात. जो साबुदाणा असतो ना नायलॉन साबुदाणा, तो सुद्धा इतका फुलत नाही, आतून थोडा कडक असतो कधी कधी. तर बघू शकता मस्त असा फुललेला आहे. परत मी तुम्हाला अजून एक बॅच फ्राय करून दाखवते. तर बघू शकता मस्त असा हा फुलतो. तर काय एकदा बनवला आणि वर्षभर हा टिकतो. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर परत हे मी काढून घेते आणि यासोबतच थोडेसे शेंगदाणे आपण तळून घेणार आहे. तर तळून झालेले आहेत, आता याला सुद्धा आपण काढून घ्यायचे. आणि आता आपला नायलॉन साबुदाणा आहे ना त्याच्यावर हे टाकून घेऊया. याच्याबरोबर तुम्ही मिरची सुद्धा तळून खाऊ शकता, मस्तच लागतं. आणि मी याच्यामध्ये मीठ वापरलं आहे त्याच्यामुळे वरून मीठ नाही टाकलं तरीही चालेल. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज.